Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात शिवसेना तालुका प्रमुखांना राजीनामा दिल्यानं ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का बसलाय. पाथर्डी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला मोठं खिंडार पडलंय. पक्षाचे विद्यमान तालुका प्रमुख भगवान दराडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. गेली तीन वर्ष तालुका प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या भगवान दराडे यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा देताच आता ते पुढे कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर दराडे हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक राहिले आहेत. कार्यकर्त्यांच्या भूमिकेतून तालुका प्रमुख पदापर्यंतचा त्यांचा प्रवास झाला. गेली छत्तीस वर्षांपासून त्यांनी सातत्यानं पक्षवाढीसाठी कार्य केलंय. तर राज्य पातळीवरील विविध कार्यक्रमांतून पक्षाची पताका त्यांनी उंचावली आहे. तालुक्यात शिवसेना मजबूत करण्यासाठी त्यांनी वेळोवेळी महत्त्वाचं योगदान दिलंय. गेल्या तीन वर्षात पक्षानं त्यांच्यावर टाकलेली तालुका प्रमुख पदाची जबाबदारीही त्यांनी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र घरगुती कारणास्तव तसेच राजकीय वादविवादांना दूर ठेवण्यासाठी हे पद सोडत असल्याचं त्यांनी राजीनाम्यात नमूद केलंय. दराडे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे तसेच जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांना पत्र पाठवत आपला राजीनामा सादर केलाय. राजीनामा पत्रात त्यांनी म्हटलंय, माझ्या घरगुती कारणास्तव आणि राजकीय वादविवाद टाळण्यासाठी तसेच पक्षाला वेळ देता येत नाहीये म्हणून तालुका प्रमुख पदाचा मी राजीनामा देत आहे. दराडेंच्या या निर्णयामुळे तालुक्यातील ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद आता कमी होण्याची शक्यता व्यक्त होतीये. तर स्थानिक पातळीवर शिवसैनिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. त्यांच्या राजीनाम्यानंतर पक्षात नवीन तालुका प्रमुख कोण होणार याची देखील उत्सुकता वाढली आहे. तर दराडे यांनी घेतलेला निर्णय हा फक्त घरगुती कारणामुळे आहे की यामागे काही राजकीय घडामोडीही दडल्यात, यावरही सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.